जुन्नरचे वनरक्षक मेजर रमेश खरमाळे यांना वन व वन्यजीव व्यवस्थापनात राज्य शासनाचे रजत पदक जाहीर. वनरक्षणाची प्रभावी कामगिरी आणि वनसेवेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल राज्य शासनाचे पुरस्कार काल वन खात्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना जाहीर झाले. सुवर्ण पदक व रजत पदक असे त्याचे स्वरूप आहे. हा पुरस्कार सहा प्रकारात दिला जातो. त्यातील वन आणि वन्यजीव व्यवस्थापनात तो जुन्नरचे भूमिपुत्र रमेश गणपत खरमाळे, राहणार खोडद, यांना जाहीर झाला. ते लष्करातून मेजर म्हणून निवृत्त झालेले आहेत. पुरस्कारासाठी काम केले नाही, पण त्याची दखल घेतल्याबद्दल त्यांनी आपला आवाजशी बोलताना आज आनंद व्यक्त केला. वन खात्याने खरमाळे यांना रजत पदक घोषित केले आहे. ते माजी सैनिक असून सध्या वनरक्षक धामणखेल, वन विभाग जुन्नर येथे कार्यरत आहेत. या पुरस्काराबद्दल निसर्गरम्य जुन्नर तालुका फेसबुक पेज परिवारातर्फे त्यांचे लगेच अभिनंदन करण्यात आले. तर त्यांना यापूर्वीच आपला आवाज न्यूज नेटवर्कने इंटरनॅशनल मेन्स डेच्या निमित्ताने the mirror man हा पुरस्कार देऊनही सन्मानित केलाय. 2012मध्ये लष्करातून रिटायर झाल्यानंतर ते 2014मध्ये वन खात्यात भरती झाले. ते व त्यांची पत्नी स्वाती या दोघांनीही पर्यावरण रक्षणाला वाहून घेतलेले आहे. त्यामुळे या पुरस्कारात सिंहाचा वाटा आपल्या सौ म्हणजे स्वाती खरमाळे यांचा असल्याची प्रांजळ प्रतिक्रिया मेजर खरमाळे यांनी दिली. हा पुरस्कार माझा नसून ज्यांनी ज्यांनी माझ्या वनसेवा, पर्यावरण सेवेला हातभार लावला त्यांचा आहे, असे ते म्हणाले. जागतिक तापमान वाढ बघता प्रत्येकाने पर्यावरण रक्षण आणि संवर्धनात आपला खारीचा वाटा उचलला पाहिजे, असे आवाहन त्यांनी या निमित्ताने केले. पुढच्या पिढ्या घडण्यासाठी प्रत्येकाने पर्यावरण सेवा केली पाहिजे, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. वनांचा ऱ्हास करणारे वरवे लागणार नाहीत याची दक्षता घेतली पाहिजे. आपल्या भावी पिढ्यांना वाचवण्यासाठी पर्यावरणाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलायला हवा, असे ते म्हणाले. वनरक्षणार्थ, वन्यजीव संरक्षणार्थ शोधकार्य, नवव्यवस्थापन आणि नाविन्यपूर्ण शोध राज्याच्या महसूल व वनविभाग दरवर्षी हा पुरस्कार देते. 2020-21, 2021-22 आणि 2022-23 या 3 वर्षासाठी तो काल जाहीर करण्यात आला. वनसंपत्तीचे संरक्षण आणि संवर्धनाचे प्रभावी काम करणाऱ्या वन खात्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तो दिला जातो.